डोक्यावर राजाचा जिरेटोप असतानाही कुरवाळत राहिलास तू पावलांची माती. डोक्यावर राजाचा जिरेटोप असतानाही कुरवाळत राहिलास तू पावलांची माती. अन राजा म्हणून तुझं नाव घेत असताना राधानगरी धरणा इतकीच मजबूत होते रे आमची छाती. आणि राजा म्हणून तुझं नाव घेत असताना राधानगरी धरणा इतकीच मजबूत होते रे आमची छाती. खरं तर महाराष्ट्रातील विदर्भासारख्या भागातील प्रशांत महाराज ठाकरे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील एका राजाच्या कार्याप्रती आदरांजली म्हणून तयार केलेल्या या काही काव्यपंक्ती. दिनदुनियेच्या भवितव्यावर प्रकाशझोत टाकणारा सर्च लाईट, दोन पायांवरचं सबंध महाराष्ट्रभर घोंगावणारं मानवी वादळ, क्रांतिकारक राजा, अशा एक ना अनेक बिरुदावली ज्या राजा पुढे नतमस्तक होतात, ज्या राजानं फक्त सिंहासनावरच नाही तर लोकांच्याही हृदय सिंहासनावर अधिराज्य गाजवलं, असा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. यात शाहू महाराजांविषयी असणाऱ्या काही दुर्मिळ गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपण पाहताय shabdvede. खरं तर छत्रपती शाहू महाराजांनी ज्या वेळेला प्रत्यक्ष राज्यकारभार हाती घेतला त्यावेळेला त्यांनी प्रशासनासंदर्भात असणाऱ्या अनेक गुणदोषांचा अगदी सखोल अभ्यास केला आणि योग्य असणाऱ्या अचूक असणारे काही गुणदोष त्यांनी बदलले सुद्धा. म्हणजे 1894 साली करवीर संस्थांमधील राज्यकारभारामध्ये एकूण 71 अधिकाऱ्यांपैकी जवळपास 60 अधिकारी हे उच्चवर्णीय होते, तर छत्रपतींच्या खाजगी नोकरीतही 52 पैकी 45 हे उच्चवर्णीय होते. म्हणजे तत्कालीन करवीर संस्थांची लोकसंख्याच 9 लाख होती, मात्र तरी सुद्धा त्यातले निव्वळ 26,000 हे उच्चवर्णीय होते. मग अशा वेळेला अधिकारी वर्गातील लोक हे उच्चवर्णीय आणि लोकसंख्येतील बहुतांश लोक हे बहुजन समाजातील ही तात्विक दृष्ट्या विषमता शाहू महाराजांना सहन होत नव्हती आणि म्हणून शाहू महाराजांनी याचा विचार करत प्रशासन मंडळच बदलण्याचं ठरवलं. आणि ज्या वेळेला शाहू महाराजांच्या हाती प्रत्यक्ष राज्यकारभार आला त्यावेळेला त्यांनी हेच प्रशासन मंडळ जुनं बरखास्त केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी हुजरे कार्यालय सुरू केलं. मग हे कार्यालय सुरू केल्यानंतर त्यांनी आधीच्या राजासाठी काम करणारे रघुनाथराव व्यंकोजी सबनीस, ज्यांचं BA मध्ये शिक्षण झालेलं आहे, अशा व्यक्तीची त्यांनी प्रमुखपदी अर्थात हुजूर चिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती केली. तर BA आणि MA मध्ये प्रथम वर्गात उत्तीर्ण झालेले अगदी गरीब वर्गातील मराठा वर्गातील भास्करराव विठोजी जाधव यांची असिस्टंट सरसुबेपदी नियुक्ती केली. त्याचबरोबर दाजीराव विचारे यांची सुद्धा बांधकाम विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करून त्यांच्या हाती इंजिनिअरिंगची सारी कामे सोपवली. अर्थातच तत्कालीन इंग्रज आणि उच्चवर्णीय लोकांना या नियुक्त्या आवडल्या नव्हत्या आणि त्यांनी यासाठी त्यांना प्रचंड विरोध सुद्धा केला.
मात्र शाहू महाराजांनी त्या विरोधाला न जुमानता या केलेल्या नियुक्त्या तशाच चालू ठेवल्या. अशा प्रकारे जुनं प्रशासन मंडळ बरखास्त करून त्यांनी नवं प्रशासन मंडळ तयार केलं आणि एकीकडं लोकांमध्ये असणाऱ्या गुणांची पारख करत त्यांना कदर केली आणि दुसरीकडं त्यांनी प्रशासनावर आपली पकड घट्ट करण्यास सुरुवात केली. अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची खरी सावलीच शाहू महाराजांच्या या प्रशासन मंडळावर पडलेली पाहायला मिळते आणि तो आदर्श शाहू महाराजांनी रुजवला होता.